आज मेथीची भाजी आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी मेथीची भाजी मी घेतलेली निवडून. त्यासाठी लागणारं साहित्य दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण मी जास्त घेतलेला आहे सोलून, जिरे आणि मीठ घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. हिरव्या मिरचीचे फक्त चारच असे तुकडे केलेले आहेत, हे टाकून घ्यायचे. जिरे टाकून घेतले आणि लसूण मी जास्त टाकलेला आहे, तो छान परतून द्यायचा. मेथीची भाजी धुवून टाकायची त्याच्यामध्ये, अशी छान हलवून घ्यायची. गॅस कमी केलेला आहे. दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. भाजीचं झाकण खोलून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, परत असं एकत्र करून ठेवायचं. थोडीशी अजून वेळ येईल. पाणी सुटलेलं आहे, हे आपण आटून घेऊया. वरतून थोडंसं तेल टाकून घ्यायचं, परत असं मिक्स करून घ्यायचं एक मिनिटासाठी. आपली मेथीची भाजी तयार झालेली ही तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.